दादू आल्यावरती स्माईल येते तिच्या चेहऱ्यावरती. मगापासून किती शांत बसलेली आणि दादू आल्यावर बघा आता किती चुलबुली झाली.
दादू आले काय होते?
आनंद होतो तिला.
हा?
हॅपी दादू आल्यावर चांगलं वाटतंय. आशू, होय आशू,
काय
प्रिशू किती खुश होत्या बघ तू आल्यानंतर.
माहिती?
काय माहित आहे.
ये.
वाव,
पप्पा, मॅथमॅटिक्सला अंडा पडला.
हम्म. हम्म. तू कॅमेरा सांग.
मस्त, व्हेरी नाईस.
किती पडले मॅथमॅटिक्सला?
अंडा,
कसं काय
कारण मी अभ्यास केला नव्हता.
मी एवढं खुश का होतेस?
कारण मला अंडा पडला.
म्हणून आनंद झालाय. मजा करत आहेस ना?
होय, मज्जा करत आहे मी. मला चांगले मार्क्स पडले.
हम्म, ते मला माहित होतं. टिफिन खाल्ला?
सात खाल्ले, सात.
किती दिले होते मी?
तू आठ दिले होतेस, मी सात खाल्ले.
हा.
केवढं राहिलं शिल्लक?
हो.
एकच राहिलं ना?
एकच हाफ का?
तर तुम्ही माझे मार्क्स बघा, तुम्हाला कळण झाले ना मार्क्स.
हम्म,
तुम्ही मार्क्स बघा.
चेक करा ना किती पडले तेवढं म्हणत आहे तर. चांगलेच पडले असणार आहेत.
हिंदी हिंदीला बघा खरंच हे बघा.
खाली बस, खाली बस ना आरशू.
आज वाटतंय है ना.
किती? वा, आठ पैकी आठ
आणि इथं पाच स्टार्स.
स्टार दिले, Five star.
हां, फाईव्ह स्टार.
शाबास, माया करती रे.
आणि आणि व्हेरी गुड पण मिळले.
हम्म, छान बाळ आहे आमचं. जावा आता हातपाय धुवा जावा.
तुम्हाला सांगली होतं.
जेवलास आरशू?
नाही.
नाही जेवलास?
होय.
अजून एकदा देतो मग तुला जेवायला.
नाही.
ते पाणी लागला, पाणी पे,
तर चार वाजलेत, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि पावसाचं वातावरण आहे.
पाणी पे.
तर म्हटलं सुधीरला ऑफिसला जायच्या अगोदर मला बाहेर अंगणात वाळलेले कपडे तेवढे काढून द्या, नाही तर पाऊस आल्यावरती मग माझी तारांबळ उडते, प्रिशू रडायला लागते मी बाहेर गेल्यानंतर. मग सुधीर गेले तर आता कपडे बाहेर वाळत टाकलेले काढायला. तर मी इकडून गॅलरीतनं घेते ते कपडे आणि हे सगळे वाळलेले कपडे मी इथं ठेवलेत असे, जे की मला घडी घालायचे आहेत नंतर.
ए थांब, तिकडे जाऊ नको. ए ए ए ए काढू नको. पावसाचं वातावरण तर झालेलं आहे, पण पाऊस येईल का नाही माहिती नाही.
ओली नाही कपडे वाळली का नाही?
जरा पण वाळले नाहीत.
पाणी हे करत नाही, काढत नाही सगळे, त्यामुळे वाळत नाही एवढ्या उन्हात पण.
ती पाणी चांगलं पिळत नाही ना कपड्यांचं. ओलं आहे,
मग एवढे कडक ऊन असेल पण वाळत नाहीत कपडे म्हटल्यावर पाणीच काढत नाही.
पिळत नाही हो ती व्यवस्थित कपडे. पाण्यातनं काढते तशीच ठेवते. माझी हेल्पर आहे ना, ती कपडेच पिळत नाही व्यवस्थित. पाणी सगळं पाणी गळत असते. त्यामुळे एवढं कडकडीत ऊन पडलेलं असून पण कपडे काय वाळलेले नाही आहेत. आताच घालते आता सुकायला, नंतर पाऊस आल्यानंतर मग अवघड होते. चल अभ्यास करू यार शू. आठ दिवस राहिलेत फक्त परीक्षेला. फर्स्ट टर्म एक्झाम स्टार्ट होणार आहे पंधरा तारखेपासनं. चल उठ, अभ्यास करूया. प्रिशू झोपता आता, प्रिशूला झोपूया आणि आपण अभ्यास करूया. आणि हे बघा हिचे कसं चाललंय बघा. हिला ना माझे केस असे हातात घेऊन झोपायची सवय आहे. जोपर्यंत हातात केस घेत नाही तोपर्यंत झोपत नाही. मुला ये मुला,
हा.
सानं बाळेस ना, चल कम्प्युटरचा अभ्यास करूया. ते ग्लास काढतीत ना, पाणी सांडत आहे प्रिशू सगळं. उठ हं, बंद कर टीव्ही, बंद कर टीव्ही. काय तुला हे गेमिंगचं चॅनल आवडतंय? काय येते बघण्यासारखं त्याच्यामध्ये? डोळ्यांना किती त्रास होतोय रे. बंद करते. हे दोघ जण साडेसहा वाजता झोपलेत आणि आता उठवा लागली, उठवायला तर उठत नाही आहेत. सव्वा सात वाजायला आले तर दोघंच्या दोघं झोपलेली आहेत. उठायला नाहीच म्हणत आहेत दोघं पण. उद्या स्कूलला जायचंय अर्शू. हा झोपूनच राहणार काय? नाही उठणार? रात्री काय करणार? जागरण करणारच काय? ओ मॅडम, ओ प्रिशू मॅडम, उठा. हम्म? सुधीर अजून आलेले नाही आहेत ऑफिसनं, तर नाही यायला तर साडेसात वाजतील. मी स्वयंपाक पण करायची अजून. काय आणलंय?
चांगली लोक.
किती खुश माझं पिटुकला. अर्शू ही काय एवढी हरकली?
काव्या
काय
खाऊ आणली, खा की.
कुठे आहे?
बाहेर ठेवले मी.
प्रिशू मला सांगत आली खाऊ खाऊ नमना.
मग
मला पाच मिनिटाची झोप लागली. उठणार अर्शू.
ते खाऊन झोप.
<laughs> प्रिशू काय एवढी खुश आहे, हसत आहे एकदम. Soan papdi, I love you, I love you.
उठणार आहे.
अरे आणा ना एक दिवस इकडं आत खायला, कंटाळा आलाय मला. मला कंटाळा आलाय, तुम्ही घेऊन या आत.
कशाला?
माहित नाही का कंटाळा आलाय मला. आता एक दहा मिनिटाची गाढ झोप लागलेली, तोपर्यंत आवाज आला.
इमोशन
कुठे जायचं, कुठे जायचं? अरे का चिडतेस माझ्या? चल चल जाऊया, चल. दादूला उठव. उठला? काय आणलंय? हा
बघ, दाखवत आहे ना. अरे अरे, एवढी गाठ कशाला मांडली काय माहिती.
एवढं काय सरप्राईज आहे? कचोरी. इथं तेच मिळू शकते आणि काय मिळू शकत नाही दुसरं. अच्छा वडा आणि काय हे समोसा. ते काय आहे चपट चपट? पॅटीस आहे काय? काय म्हणतात त्याला?
वडा जायचं एक प्रकारचा.
अच्छा अर्शू ये, खाऊ आणलाय पप्पानी, पार्टी करूया. अ, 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 अ. सुधीर येताना रोज काही ना काहीतरी खायला घेऊन येतात.
पाण्यासारखी चटणी पाहिजे
पान चटणी नको, सॉस आपला चालतोय त्यापेक्षा.
मुलं तर.
दादूला बोलव बाळा. ए दादूला घेऊन ये, दादूला घेऊन ये प्रिशू. दादूला बोलवून घेऊन ये खाऊ खायला.
वाव,
जे पाहिजे ते खा.
हे तू काय खाणार मुली? इमोशन.